hingoli जिल्ह्यातील जवळा बाजार येथून जवळ असलेल्या असोला गावात तरुणावर गोळीबार प्रकरणी मराठा तरुणांनी आता पोलीस अधीक्षक यांना चांगलेच धारेवर धरले. hingoli जिल्ह्यामध्ये चालू असलेल्या अवैध धंद्यामुळे गोळीबार झाला असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हाध्यक्ष संदेश देशमुख यांनी केला आहे. त्यामुळे संदेश देशमुख यांनी पोलीस अधीक्षक यांना चांगलेच धारेवर धरले. पोलीस अधीक्षक विद्यमान आमदार संतोष बांगर यांच्या इशाऱ्यावर काम करत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. त्यामुळे त्यांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या चेंबरमध्ये जाऊन त्यांना जिल्ह्यामध्ये चालू असलेले अवैध धंदे बंद करा अशी हात जोडून विनंती केली आहे.
दादा, शांत राहा. ऐका ना. नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट. नाही, नाही, असं, नाही, नाही, बघा, ओ, वानखेडे साहेब. नाही, नाही, मी काय चूक बोलला का? मी नाही, नाही, आता तुम्ही वैयक्तिक जबाबदारी नाही, नाही.
मी विनंती करायला, विनंती.
नाही, नाही, माझ्याबद्दल सरकार निर्णय घेते ना. माझ्याबद्दल मी काय सरकार निर्णय घेते?
आमचा समज झाला साहेब.
नाही, नाही, आता माझ्याबद्दल
आमचा समज झाला की तुम्ही आमदाराला ऐकायला म्हणून आमचा समज झाला.
नाही, नाही, तुम्ही काय म्हणा, म्हणजे सरकार डिसाईड करतील ना. तुम्ही माझ्या वैयक्तिक बद्दल तुम्ही काय सांगू नका.
वैयक्तिक नाही. विनंती करायला
नाही, आतापर्यंत मी ऐकून घेतलं, तुम्ही काय पण सांगा मला.
काय परिस्थिती आहे तशी गोळ्या
नाही, परिस्थिती आहे तर मग करू नका मग. माझ्याबरोबर तुम्ही आंदोलन करा, माझी बदली करा म्हणून. नाही, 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 आता बघा ना, नाही, नाही, आता
गोळीबारातून जखमी असलेला तरुण परभणी येथील रुग्णालयामध्ये उपचार घेत असून जवळा बाजार नजीक आता हट्टा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या छोट्याशा गावामध्ये तरुणावर गोळीबार झाल्यामुळे जिल्ह्यामध्ये दहशतीचं वातावरण पसरलं आहे. आरोपी जवळ रिव्हॉल्वर आली कुठून असा सवाल आता जिल्ह्यातील नागरिकांमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. तर दुसरीकडे गोळीबार झाल्यानंतर आमदार नवघरे यांनी सुद्धा या प्रकरणात संदर्भात पीडितांची भेट न घेतल्यामुळे पुन्हा मराठा तरुणांनी संताप व्यक्त केला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये तुफान व्हायरल होत असून नेमका हा तरुण काय म्हणाला विद्यमान आमदार राजू नवघरे यांच्याविषयी तुम्हीच पहा या व्हिडिओमध्ये.
नवघरे आमदार ते पत्र काय देईल? त्याचं काम होतं रात्री याचं.
नवघरे काय करतंय? दोन नंबर धंदे करण्यासाठी उपोषण करतंय आणि बांगरना तुकडा फेकला की ते घेतय. त्याच्या गांडीत दम फक्त ते वसमत तिथं भाषण करण्यापुरताच असतो, ते काहीच करू शकत
पण आलं काय आमदार? त्याचं काम होतं रात्री फोन करायचं. यांनी माय घालायला फोटो काढायला येते फक्त तिथं सोशल मीडिया करायला.
अहो, ते आमदार व्हायच्या आधी सवासणी जेव्हा गावात येऊ लागले.
त्याचा विषय नाही इथं, ज्याचा आपल्या
ज्यावेळेस मराठा अन्याय होता, त्यावेळेस या मेल्याला काय झालं? नवघरेला हे बाहेर घरं म्हणजे जेवायला जातं कोणाच्या आखाड्यात रात्री 4 वाजता 12 वाजता.